नमस्कार, कशा आहेत मैत्रिणी? मजेत राहा, छान छान व्हिडिओ माझ्या पाहत जा. आज भोगीच्या अगदी तुम्हाला मनापासून शुभेच्छा. पहा, आज आपण करणार आहे आपल्याला ज्या लागतं आज भोगी हा सण आहे, म्हणजे वर्षातून एकदा हा सण येतो आणि खूप म्हणजे त्याचं महत्त्व आहे आणि तो सणसुद्धा खूप आनंदात साजरा करायला लागतो. हे बघा, त्याला लागणारे साहित्य आज आपण त्याची आज काय करायचं भोगीचं, मग हे संपूर्ण साहित्य हो का मी तुम्हाला दाखवलेलं आहे. गाजर, वाला शेंग, हरभरा, वांग, पावटा, वाटाणा, हवरी तीळ, शेंगदाणे आणि मेथीची भाजी. ही भाजी घासभर का होईना पण करायच लागते, खूप खास. मग चला आज अगदी मस्त अशी ही भोगीची भाजी करूया. आता तुम्ही कशा पद्धतीने करता आणि कसं काय करता हे मला तुम्ही नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये. हे बघा, इथे ह्या भाजीचं मी वाटण काढलेलं आहे. धने, कोथिंबीर, लसूण घेतला आहे, परत थोडेसं सुकं खोबरं आणि थोडीशी शेंगदाणे घेतलेले पाहू शकता. चला आता हे वाटण आपल्याला कच्चंच वाटून घ्यायचं आहे बरं का मैत्रिणी, आणि पाणी न घालता वाटायचे. मग बघा आपल्याला आता कसं वाटायचं आहे. ह्या वाटणात आपल्याला अजिबात मैत्रिणी पाणी टाकायचं नाही आहे. आज मी तुम्हाला ह्या भोगीचं संपूर्ण ताट हे दाखवणार आहे मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही. मग तुम्ही अशा पद्धतीनेच करता काय ते मला सांगा. इथं मी कढईत पाणी घेतले पहा. ह्या सगळ्या भाज्या आता आपण स्वच्छ अशा धुवून घेऊ. हे बघा, संपूर्ण भाज्या मी त्याच्यात टाकून घेणार आहे. ही वालाची शेंग, याला वाल म्हणतात, बांध घेवडा म्हणतात, बोंबल्या वाल म्हणतात, म्हणजे याची भरपूर नावं आहेत. आणि हे थोडेसे शेंगदाणे हे सुद्धा त्याच्यात टाकून द्यायच्यात पहा. अगदी खळबळून धुवून घ्यायचे. आणि आता इथं मी गॅसवर कुकर ठेवला आहे पहा. भाजी ही मी कुकरमध्येच करणार आहे बघा. अगदीच म्हणतात ना, अगदी झटपट ही भाजी तयार होते. आणि इथं मस्तपैकी असं 2 पळ्या मी तेलही टाकून घेतले पहा मैत्रिणी. तेल हे तुमच्या आवडीने टाका. आता आपल्याला टाकायचं त्याच्यात जिरी मोहरी, याची छान अगदी फोडणी द्यायची बरं का. मस्तपैकी कढीपत्ता टाकायचा, तो बी अगदी छान तडतडलाय पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर टाकायचं आपण जे वाटण वाटलं होतं ते टाकून द्यायचे पहा. ते सुद्धा अगदी छान पद्धतीने आपल्याला असं परतून घ्यायचं आहे बरं का.
पण मैत्रिणो, ही भाजी तुम्ही कशीही करा, खायला खूप टेस्टी लागते आणि तिची चवही खूपच वेगळी लागते. आपण इतर दिवशी केली की अशी चव लागणार नाही बघा. आणि आज ह्या भोगीच्या दिवशी जर अशी भाजी केली खाल्ली ना, हिची चव खरंच खूप वेगळी खूप छान लागते. इथे मी घरातले बेसिक मसाले टाकलेत आणि तुम्हाला जर वाटलं ना हिरव्या मिरची तर हिरव्या मिरचीसुद्धा करू शकता ही भाजी. टॅमॅटो घेतला आहे तो सुद्धा टाकला. आता हे छान अगदी आपण असं परतून घेऊया बघा. मैत्रिणी, व्हिडिओ खूप छान आहे, अगदी तुम्ही पहिल्यापासून पहा, बंद करू नका तरच तुम्हाला कळेल शेवटपर्यंत. आता इथं संपूर्ण मी भाज्या धुवून घेतलेल्या आहेत ना, त्यासुद्धा मी टाकून देणार आहे. पहा आता इथं आधी मसाले हे परतून घेते. आणि हे काय इथं सफेद तीळ ते सुद्धा मी चमच्यावर टाकलेत. पहा आज सफेद तिळांचा खूप मान असतो बरं का, हे तीळ आवर्जून घालायचे. आता इथं संपूर्ण ह्या भाज्या मी याच्यात टाकून देते. पहा अगदी कलरफुल भाजी म्हणतात ना ही, दिवस आठवायचा कलरफुल भाजी म्हणल्यावर भोगीच्या दिवशी. चवीपुरतं इथं मीठही टाकलंय पहा. मग पहा काय अप्रतिम रंग दिसतोय आणि त्या भाज्या किती सुंदर दिसतात पहा. चला आता पूर्ण असं चांगलं मिक्स करून घेऊया आपण. पहा किती सुंदर कलर दिसतोय. आणि तुम्हाला भाजी पातळ करायची का कशी लथपथीत करायची का सुकी करायची त्यानुसार तुम्ही याच्यात पाणी टाकू शकता. हे बघा इथं मी पाणी तर टाकलेलं आहे मैत्रिणो, मीठही टाकलं आहे आणि आता आपल्याला घ्यायचं आहे झाकण लावून. चला 3 शिट्ट्या करायच्या, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इकडं कढई ठेवलेली आहे पहा, कढईमध्ये जिरी मोहरी ह्या दोन्ही गोष्टी मी टाकणार आहे बरं का. अगदी छान पद्धतीने तडतडून द्यायच्या ह्या. आणि आपल्याला करायची आता मेथीची भाजी. भाजीसुद्धा पहा मी कशी करते. इथं 1 चमचा मी हावरी तीळसुद्धा टाकले पहा, छानपैकी त्याच्यात अगदीच मस्त तडका बसन त्याचा. ह्या वस्तूच दोन्ही तिन्ही छान तडतडल्या की त्याच्यानंतर ह्या अशा मिरच्या घ्यायच्या आणि मी अगदीच मिरच्या ह्या तिखट आहे खुडून टाकणार आहे बरं का, चिरून वगैरे नाही टाकणार आहे बघा. अशा पद्धतीने खुडून टाकलेल्या आहेत मैत्रिणी ह्या मिरच्या. अगदी भरपूर सारा लसूण आहे हो का, भरपूर लसूण घातला आहे मी. आणि खरं सांगू का, लसणाने एवढी भारी चव लागते ना, खूपच छान लागते. हा लसूण बी टाकून दिला आणि अगदी जाडसर शेंगदाणे, त्याच्यात थोडा बारीक कूट असा मी त्याच्यात कूट टाकलेला आहे, पाहू शकता. हे संपूर्ण आपल्याला असं तेलात परतून घ्यायचे की आपला कूटही असा कुरकुरीत अगदी छान त्याची चव लागली पाहिजे बरं का मैत्रिणी. पहा हे बघा मस्त असं कूट टाकलेलं आहे.
त्याच्यानंतर ही खळबळून धुवून घेतलेली भाजी याच्यात टाकायची. भाजी याच्यातल्या बऱ्याच वस्तू अगदी घरच्याच आहे बरं का, विकत एवढं काय आणलेलं नाही आहे. पहा, भाजी बी शेतातलीच आहे. आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊया. पहा, आता हे पूर्ण मिक्स करून घेतलं की आपल्याला चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आहे पहा ह्या भाजीत. आता पुन्हा मी भाजी संपूर्ण मिक्स करते पहा, म्हणजे आपलं मीठ हे सगळीकडे लागणार आहे आणि पाणी बिनी काही सुटणार नाही आहे बरं का मैत्रिणींनो. तुम्ही पाहू शकता हे आता जशी कोरडी दिसते ना तशीच आणि कलरही जसून तसा राहणार आहे ह्या मेथीच्या भाजीचा मैत्रिणींनो. पाहू शकता तुम्ही. गॅस मी हा लहान ठेवलेला आहे, वाढवलेला नाही आहे. आता उगाच आपल्याला 1 मिनिटभर त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे पहा. 1 मिनिटांनी मी पुन्हा पाहणार आहे, पण तुम्हाला काय पाणी सुटलेलं दिसणार नाही. पहा, अगदीच भाजी मस्त अशी झालेली आहे मैत्रिणींनो. कलर बी खूप छान आला आहे आणि भाजी बी आपली रेडी झालेली आहे. पहा किती सुंदर भाजी झाली ही मेथीची. आज म्हणतात ना अगदी महाराष्ट्रात सगळीकडे हाच पदार्थ. पहा काय सुंदर कलर आलाय. पण प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असती, त्याच्यामुळं आज मी ही तुम्हाला भाजी दाखवलेली आहे. आज आपल्या भोगीसाठी काय काय लागतं हे सर्व काही दाखवणार आहे मी. पहा बरं, भाजी तयार झालेली आहे. त्याच्यानंतर आता आपण घेऊया भाकर करून. पहा इथे शाळूचं पीठ आहे. आता हे छान अगदी मळून घेते बघा. तुम्ही जेवढं पीठ मळसान तेवढी तुमची भाकर अगदी छान येणार. पहा अगदी असा धरून चांगला म्हणतात ना कणा कणा गोळा मळायचा, पीठ मळायचं, मळायची मेहनत घ्यायची आणि अगदी छान पद्धतीने आता भाकर करायची बरं का मैत्रिणी. पहा आता मी उंडा कशी करते तो बी पहा तुम्ही. अशा पद्धतीने उंडा करायचा की आपली भाकर चिरणार नाही का काय नाही. अगदीच 1 मिनिटात भाकर तयार होते आपली. पाहू शकता मैत्रिणींनो.
आणि शक्यतो दोन्ही हाताने न थापता जास्त करून मी एकाच हाताने भाकर थापीत असते. दोन हात उगाच थोड्याशा याला लावते, नाही तर पूर्ण भाकर आपली एका हातानेच मी थापीत असते. आता मस्तपैकी याच्यावर हावरी तेल टाकायचं आहे बघा, आणि ते सुद्धा आपल्याला थापून घ्यायचे. त्या भाकरीला सुद्धा एवढी चव लागते पहा, खूप छान चव लागते. आणि प्रत्येकजण रोजच्यापेक्षा जास्तच भाकर खाणार. भाकर रेडी झालेली आहे. चला इकडे तवा बी तापलाय. आता ही तव्यात आपण भाकर टाकून घेऊया. हो का, अशा पद्धतीने भाकर सोडायची. आपण जर धपकनी भाकर टाकली की तिला फोड वगैरे येतात, मग तशी भाकर टाकायचीच नाही आहे मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही. आता ह्या बाजूने बी आपल्याला अगदी छान पद्धतीने तीळ पेरायचेत बरं का. हे बघा, असे तीळ पेरून घ्यायचे आणि भाकर आपल्याला उलटी करायची. पाहू शकता तीळसुद्धा जसून तसे राहणार, ते काय जळणार वगैरे काही नाही. पहा काय सुंदर दिसते भाकर. चला आता ही भाकर आपण गॅसवर भाजून घेऊया. पहा भाकर बी अगदी टम्म फुगते मैत्रिणींनो, पण कसं आहे, वाफ लागली, मला सुद्धा लागली हाताला वाफ, असं चटकनी चटका बसतो, त्याच्यामुळे जपून भाकर भाजायची. शाळूची भाकर अजिबात जास्त डागळायची नाही, जास्त भाकर डागळली की आज त्याची चव जाते निघून. मैत्रिणींनो अगदी छान पद्धतीने ही भाकर भाजून झालेली आहे आणि पापुडा बी खूप छान आला आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी पातळ एकदम चपातीसारखी भाकर केलेली आहे पहा. आता इथं आपला कुकरही गार झाला आहे. चला भाजी पाहूया. पहा भाजीचा रंग बी काय सुंदर दिसतोय, अशी अप्रतिम भाजी झाली आहे कुकरमध्ये आणि अगदीच पूर्णागत शिजलेली आहे. पाहू शकता तुम्ही, जशी आपल्याला हवी अगदी तशीच भाजी झालेली आहे बरं का. पहा बरं किती सुंदर ही भाजी झालेली आहे. चला ताट भरून दाखवते. पहा मैत्रिणींनो मस्तपैकी ही भाजी, इकडं मिक्स भाजी आणि मेथीची भाजी पहा. मग हे आपलं आज भोगीचं ताट आहे बरं का, पण पहिला नैवेद्य देवाला आज दाखवायला लागतो बरं का मैत्रिणींनो, हे कुणीच विसरायचं नाही. पहिला नैवेद्य देवाला दाखवायचा आणि मग जेवायचं. मैत्रिणींनो आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला सांगा. आवडली का? आवडली असती तर एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि काही चुकलं असलं तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा मैत्रिणींनो. चला मग उद्या आपण असा छान व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.